शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे डब्ल्यू डी आता तीव्र होतील आणि कमी दाब थोडा कमजोर होण्याची शक्यता आहे त्या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होत आहेत या संदर्भातली ही अपडेट आहे सध्या महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश आहे कुठल्याही प्रकारची पावसाळी परिस्थिती नाही जीएफस मॉडेलच्या आठशे पन्नास सिकटा पस्कल बिन फॉरकॉस्ट मॉडेलनुसार एक तारखेला म्हणजे एक फेब्रुवारीला महाराष्ट्रात तसं पावसाळी वातोरण काही दाखवलेलं नाही या मॉडेलने पूर्व भारताकडे थोडं वातावरण दोन तारखेला म्हणजे दोन फेब्रुवारीला दाखवलं आहे तीन फेब्रुवारीला देखील मोठी चक्राकार स्थिती या मॉडेलने दाखवलेली आहे कारण हवेच्या दाबावर आधारित हे मॉडेल आहे आणि त्यामुळे थोडं उत्तर भारतामध्ये किंवा बंगालच्या उपसागरामध्ये या चक्राकार स्थितीमुळे वातावरण बदलू शकतं चार तारखेला बंगालचा उपसागर पूर्व भारत दक्षिण भारत उत्तर भारत असं वातावरण बदलण्याचा अंदाज दिला आहे तीच परिस्थिती पाच तारखेला देखील दाखवण्यात ता आली आहे आठ तारखेला जर आपण बघितलं तर एक वातावरणीय बदल काहीतरी घडतोय असं या मॉडेलने दाखवलेलं आहे आपण जी एफ एस मॉडेलच्या या अंदाजानुसार जर बघितलं तर उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी उद्या असणार आहे दक्षिण भारतात हलका कमी दाब आहे परंतु कमी दाबाचा प्रभाव कमजोर आहे जवळपास पाच तारखेपर्यंत तसं फार प्रभावी वातावरण नाही परंतु कमी दाब कमजोर होऊन उत्तर भारतात डब्ल्यू डी मात्र तीव्र होतील असा अंदाज स्पष्ट होतोय आणि आपण असं बघतो की नऊ तारखेनंतर आणखी डब्ल्यू डी प्रभावी होतील परंतु दक्षिण भारतातला कमी दाब कमजोर होणार आहे म्हणजे आजच्या अंदाजाचं मुख्य सूत्रच हे आहे की दक्षिण भारतात जो कमी दाब होता तो कमजोर होत जाणार आहे उत्तर भारतात यदा कदाचित डब्ल्यू डीचं सातत्य वाढणार आहे परंतु दोन्ही सिस्टम म्हणजे दक्षिण भारतातील आणि उत्तर भारतातील एकाच वेळेस असतील तर त्यामध्ये ट्रपलाईन तयार होऊन महाराष्ट्रावर किंवा मध्य भारतावर पाऊस पडतो आता जर दोन्ही सिस्टम सक्रिय नसतील तर यदा कदाचित केवळ उत्तर भारतात डब्ल्यू डी राहील आणि मग पर्यायाने मध्य भारतावर किंवा महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव राहणार नाही की केरळ तामिळनाडू मध्ये हलका कमी दाब आहे उत्तर भारतातही हलका डब्ल्यू डी आहे दोन तारखेला दक्षिण भारतातील कमी दाब हा कमजोर होऊ लागेल उत्तर भारतातही डब्ल्यू डी आहे तीन तारखेला दोन्ही सिस्टम म्हणजे उत्तर भारत आणि दक्षिण भारतातील तशी कमजोर दाखवण्यात आली आहे चार तारखेला आपण बघतो की उत्तर भारतात एक डब्ल्यू डी अगदी राजस्थान उत्तर प्रदेश या भागापर्यंत प्रभावी ठरण्याची शक्यता आहे पाच तारखेला मात्र तो केवळ उत्तर भारतामध्ये सक्रिय असणार आहे नऊ तारखेला आपण बघतो की एक नवीन डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने झेपावतोय आणि दक्षिण भारतातला कमी दाब मात्र नाहीसा झाला आहे दहा तारखेला आपण बघतो उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे बारा तारखेला थोडं अस्तित्व त्याचं असण्याची शक्यता आहे तेरा तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी हलक्या स्वरूपामध्ये असणार आहे परंतु अंदमान बेटांच्या दरम्यान पुन्हा एकदा नवीन कमी दाबा वातावरण बंगालच्या उपसागरात सुरू होईल परंतु दक्षिण भारतामध्ये फारसं प्रभावी वातावरण यापुढे बनेल असं वाटत नाही परंतु उत्तर भारतामध्ये अधूनमधून डब्ल्यूडी बनत राहणार आहेत भारतीय भूभागावर साधारण एक हजार बारा एकटापासकलचा हवेचा दाब आहे एक तारखेला परंतु तसा पावसाच तो, तो फार अनुकूल नाही यामध्ये सारखा बदल होत राहणार आहे एक हजार बारा ते एक हजार दहा एकटापासकलच्या दरम्यान महाराष्ट्रात कमी दाबाचं वातावरण सरासर राहील असा अंदाज आहे परंतु महाराष्ट्रामध्ये सुरवातीला ज्या प्रमाणात पावसाळी वातावरण अवकाळी स्वरूपात दाखवलं जात होतं ते आता मात्र दाखवलं जात नाही त्यामुळे आपण ती तोही अंदाज या ठिकाणी पाहणार आहोत आपण या एकत्रित उपग्रहीच्या चित्रामध्ये बघितलं तर आधी उत्तरेला डब्ल्यू डीचा प्रभाव या पुढील कालावधीमध्ये राहण्याची शक्यता आहे दक्षिण भारतातील कमी दाबांचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे दोन तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये सरासरी अठरा ते एकोणीस अंश तापमान राहणार रा आहे तर महाराष्ट्रात थोडं ते प्रमाण कमी असेल वीस अंश ते एकोणीस अंश तापमान साधारण सात तारखेला असणार आहे त्यामुळे साधे साहजिकच आहे थंडीचं प्रमाण जवळपास संपल्यास जमा आहे आपण यामुळे नुसार जर धावता अंदाज घेतला तर महाराष्ट्रामध्ये हलक्या स्वरूपाची ढगाळ परिस्थिती उद्यापासून होण्याचा अंदाज कायम आहे मात्र यातून पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असं सध्या तरी वाटत नाही कारण तशा प्रकारचा प्रभाव ढगांमध्ये नाही दोन तारखेला देखील ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे मात्र हवामान विभागाकडून या दरम्यान पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही तीन तारखेला देखील आपण बघतो फारसं पावसाळी वातावरण तीन तारखेलाही दाखवलं जाणार नाही असे स्पष्ट संकेत आहेत चार तारखेला देखील विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असण्याची शक्यता नाही त्यामुळे एखादा कमी दाब किंवा वातावरण बदललं तरी देखील महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की साधारणपणे महाराष्ट्रामध्ये अजूनमधून जरी थोडीफार ढगाळ परिस्थिती निर्माण होत असली तरी विशेष पावसाचं अंदाज महाराष्ट्रामध्ये नाही आहे अजूनमधून थोडी ढगाळ परिस्थिती वाढते मात्र पावसाच अनुकूल ती नाही चार आणि पाच तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ वातरून राहणं अपेक्षित आहे परंतु त्याची देखील शक्यता मॉडेलने अद्याप स्पष्ट केलेली नाही एकूणच आपण चार पाच तारखेलाही बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडून जे वातावरण महाराष्ट्रावर येत आहे त्याचा अंदाजच मुळात आपल्याला आपले काही सभासद देत आहेत अगदी आपण पाच सहा सात तारखेपर्यंत जरी नजर टाकली तरी विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये स्पष्ट होत नाही थोडी ढगाळ ती सात तारखेनंतर महाराष्ट्रात तयार होऊ शकते परंतु तीही अतिशय विरळ स्वरूपात असेल आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होण्याकरता उत्तर भारतात तीव्र डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतातही तीव्र कमीदाब असणं अपेक्षित असतं शिवाय त्याच दरम्यान महाराष्ट्रावर कमीदाबाची निर्मिती होणं आवश्यक असतं झावेचा दाब कमी व्हायला हवा या कुठल्याही सिच्युएशन्स तयार झाल्या नाहीत तर मात्र मॉडेल कुठल्याही प्रकारचा अंदाज देत नाहीत त्यामुळे एकूणच मॉडेल करून उत्तर भारतामध्ये पावसाळ्या तरुण दाखवलं जात आहे दक्षिण भारतात हलका शिडकावा दाखवला आहे परंतु मध्य भारतावर कुठल्याही प्रकारे पावसाळ्यातोरणाचा प्रभाव पडणार नाही असा अंदाज स्पष्ट होतोय आपण दहा तारखेला बंगालच्या उपसाग आपण दहा तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ परिस्थिती बघतो त्याच दरम्यान महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती अधिक राहू शकते आणि एक हजार अकरा एकटा पासकलचा हवेचा दाब अमरावतीच्या दरम्यान राहू शकतो त्यामुळे हवामानात हो असा थोडाफार बदल होईल आणि शेवटी या सर्व वातावरणाला डब्ल्यू डी किती तीव्र आहेत त्यांची दिशा कोणती आहे यावर महाराष्ट्रातील पाऊस अवलंबून असतो आणि पहिला दिलेला अंदाज मात्र आपण एक पासून पाच एप्रिलपर्यंतचा जवळपास बदलला आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा